शिवसेनेची थेट धाराशिवच्या कळंब तालुक्यातील पूरग्रस्तांना मदत. शिवसेनेने थेट धाराशिवच्या कळंब तालुक्यातील पूरग्रस्तांना मदतीचा हात दिला आहे. धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील सातेफळ, सौंदन डोकी, शेलगाव, दहिफळ, बाभळगाव, पानगाव, रत्नापूर, जवळा तसेच इतर गावातील शेतकऱ्यांची दिवाळी गोड व्हावी यासाठी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशान्वये शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे यांनी आपल्या ठाणे लोकसभा मतदारसंघातील ठाणे, नवी मुंबई व मीरा-भाईंदर या शहरातून मदत घेऊन त्यांना जीवनावश्यक वस्तू, कपडे तसेच अन्नधान्य यांचे कीटचे वापर वाटप गेल्या दोन दिवस सुरू आहे. गेल्या काही दिवसांच्या अतिवृष्टी आणि पुरात उभ्या पिकासोबत शेतीही खरवडून गेली आहे. धाराशिव, सोलापूर या ठिकाणी पावसाने अक्षरशः थैमान घातले आहे. या शेतकऱ्यांचे अतोनात हाल नुकसान झाले असल्याने शेतकरी चिंतेत आहे. सरकारी मदतीच्या आशेवर असलेल्या या पोशिंद्यांची दिवाळी गोड करण्यासाठी ठाणे लोकसभा मतदारसंघातून मदतीचा ओघ सुरू झाला आहे. आज शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे हे स्वतः थेट धाराशिव जिल्ह्यात घरोघरी मदत पोहोचवत आहेत. यावेळी जे संपर्क प्रमुख नरेश मणेरा, धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाप्रमुख आमदार कैलास पाटील, ठाणे लोकसभा मतदारसंघातील जिल्हाप्रमुख प्रभाकर म्हात्रे, केदार दिघे, प्रकाश पाटील, प्रवीण म्हात्रे, शहर प्रमुख अनिश गाढवे, उपशहर प्रमुख प्रदीप शेंगडे शेंडगे, विभाग प्रमुख प्रतीक राणे, दत्ता पागवले, सचिन गोरिवले, स्वप्नील शेरकर, संतोष डंगारे, युवा सेना जतीनभाई, साई सावंत, शिव आरोग्य सेनेचे डॉक्टर प्रशांत भूमिबार तसेच धाराशिव जिल्ह्यातील विजय सस्ते, कळंब तालुक्यातील प्रमुख सचिन काळे, युवा सेना जिल्हाप्रमुख रवी वाघमारे, उपजिल्हाप्रमुख सागर बाराते, माजी जिल्हा परिषद सदस्य, माजी पंचायत समिती गावचे सरपंच, उपसरपंच तसेच शाखा प्रमुख, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.